जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून घेतला. स्वराज्यासाठी ही मोठी गोष्ट होती.
निश्चितच, कारण त्याचं लोकेशन म्हणजे भौगोलिक स्थान महत्वाचं होतं. थोड्याच वर्षांत म्हणजे सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला.
हो, तेव्हा तर बरेच किल्ले मुघलांना द्यावे लागले होते महाराजांना. त्यात लोहगड पण होता.
हो, लोहगड पण द्यावा लागला, पण इथेच खरी गंमत आहे. महाराजांनी तो परत मिळवला.
कधी? लगेच?
फार वेळ नाही गेला. सोळाशे सत्तर मध्ये म्हणजे फक्त पाच वर्षात महाराजांनी किल्ला पुन्हा जिंकला आणि स्वराज्यात परत आणला. हा एक महत्वाचा टप्पा आहे गडाच्या इतिहासात.
नक्कीच, म्हणजे संघर्ष तर खूप झाला असणार या गडासाठी.
हो ना, आणि महाराजांच्या काळात मग या गडाचा उपयोग पण खूप प्रकारे केला गेला. नुसतं संरक्षण नाही.
म्हणजे?
अजून काय काय? सैन्य ठेवलं जायचं, मोठी शिबंदी असायची, शस्त्र, दारुगोळा, रसद हे सगळं साठवण्यासाठी सुरक्षित जागा होती. आणि मुख्य म्हणजे असं म्हणतात की स्वराज्याचा खजिना.
खजिना इथे ठेवला होता.
हो, काही काळ स्वराज्याचा खजिना सुरक्षित ठेवण्यासाठी लोहगड वापरला गेला.
अच्छा, मग याचे दरवाजे वगैरे पण मजबूत असणार.
हो तर, चार मुख्य दरवाजे आहेत: गणेश, नारायण, हनुमान आणि सगळ्यात मोठा महादरवाजा. एकदम भक्कम बांधकाम आहे.
आणि ती विंचू काटा म्हणून जी जागा आहे.
हो, विंचूकाटा. ती एक नैसर्गिक रचना आहे, म्हणजे डोंगराची एक लांब सोंडच आहे ती. म्हणूनच त्याची ओळख अभेद्य अशी झाली.
म्हणजे हा किल्ला म्हणजे काय, तर एका अर्थी इतिहासाचा साक्षीदारच आहे. कितीतरी शतकं पाहिली त्याने, कितीतरी राजवटी पाहिल्या.